हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो. एंटरटेनर praveen angre या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे, चला नाटक बघूया या आपल्या सदराखाली आपण रोज एका नवीन नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जातोय, त्यांच्या नाटकाविषयी जाणून घेतोय, त्यांच्या कलाकारांशी बोलतोय, त्यांच्या कलाकारांबद्दल जाणून घेतोय. तर आजही आपण हे सगळं करणार आहोत, पण त्याआधी छोटीशी विनंती, ज्यांनी ज्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप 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 thanks, आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज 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 ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपल्या ह्या राज्यनाट्यामधली जी जितकी नाटकं आहेत ती प्रत्येक नाटक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, त्यातले कलाकार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि मूळ उद्देश ह्या व्हिडिओ बनवण्याचा हाच आहे. तेव्हा प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आजचा नवीन दिवस, एक नवीन नाटक. आजचं नाटक आहे शेजार धर्म. ह्या नाटकाचे लेखक दिग्दर्शक आहेत सेलिब्रिटी हिंदी मराठी सिरियल सिनेमे गाजवणारे संदेश जाधव सर. तर मग बघूया, जाऊया त्यांच्याकडे, त्यांच्या नाटकाविषयी जाणून घेऊया, त्यांच्या तालमीविषयी जाणून घेऊया आणि सगळी प्रोसेस बघूया. तर मग चला जाऊया शेजार धर्म या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी.
दरवर्षी राज्यनाट्य स्पर्धेला मी एक नाटक करतोच करतो. शेख मोहम्मद लष्कर ए तयबा त्यांच्या अतिरेक्याने कसे हे केले, त्याच्यानंतर आपण कसं, पण मी मला 2-3 सिनेमे आले होते, सिरियल्स आले होते, ते मी सोडून दिले. म्हटलं नाही बाबा, आता नाटक आहे, तोंडावर आलंय, तर मी नाही करू शकत. पण माझ्यासाठी नाटक महत्वाचं आहे.
हा कृष्णा या इकडे या. कसे येता इकडे बघू त्याच्या. हा मग नुसते ह्यालाच रिक्वेस्ट करू नका, ह्यांना पण करा, हा बाकीच्यांना पण करा. तू सांभाळायची तलवार, त्यांनी नाही सांभाळायची, तू सांभाळायची. आता यांना जरा तरी लागलं काय कुठे? हा असं आहे ना, हा इथे आहे ना, इथे ये. हा चल. अरे ते
याचा आहे सर, याचा आहे, त्याचा अरविंदचा आहे. नाही नाही, सॉरी.
मागे मागे काय बोलायचं नाही, करायचंय ना ते आम्ही करणार. चले कोणीशी मागे
बृहन्मुंबई महानगरपालिका सविनय सादर करीत आहे. शेजार धर्म, लेखक दिग्दर्शक संदेश जाधव.
तुम्ही सगळे आज जा, आज जा पटकन पटकन. चाचा बस इकडे.
बरं झालं.
पाकिस्तानी फौजी या इन्सानियत नावाची गोष्ट नाही त्यांच्याकडे.
पण आपल्याकडे आहे ना, मग आपण ती विसरायची नाही.
त्यांनी आपल्या निरपराध लोकांना मारलं तरी.
सर जिंदा है लेकिन बेहोश है.
चड्डू को नहीं से.
बलबिंदर सिंह, बेहोश दुश्मन पर हम कभी हमला नहीं करते.
लेकिन इसने
हाँ, पहले इसे होश में लाना जरूरी है.
माहिती असतं तर
तो पाकिस्तानी हे कळल्यावरही तुम्ही त्याला आश्रय दिलात, त्याच्यावर उपचार केलेत, वाचवलं त्याला.
साहेब, आम्ही कुठला देश किंवा धर्म नाही वाचवलाय, आम्ही एक माणूस वाचवलाय. आणि माणूस वाचवणं जर चूक असेल तर तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला आम्ही तयार आहोत.
जीवाची काय किंमत असते ना ते आम्हाला माहित आहे. आम्ही तर मरण तळहातावर घेऊन सरहदवर उभे असतो. शत्रूवर गोळी चालवताना आम्ही विचार करतो की याला मारूया की नको, पण दुसऱ्या क्षणी तो विचार पुसून टाकतो आणि हा विचार करतो की आपण याला नाही मारलं तर हा आपल्याला मारेल आणि आपण मेलो तर आपल्या जाण्यामुळे देश संकटात येईल.
ते हुआ क्या है चाचा, त्या पोशवान पार्क मध्ये घडलेल्या घटनेचे पडसाद तिथे उमटले. हिंदू मुस्लिम दंगे सुरू झाले. जसं काय
आता तू काय बोलायचं नाहीस. खूप केला यांच्यासाठी. जे काय करायचं ना ते आम्ही करणार.
अहो, त्यांनी काय, अहो, सोडा.
और जिस घर के लिए तू चिल्ला रही है ना, ते घर बनवायला जागा पण मोठ्या पंडितने दिली होती, तेही मुफ्त. बडे कर्जे है उनके हम पर.
हो जेते.
नहीं बेटा, ते कसे जिंकणार? सच्चाईसाठी लढणाऱ्यांची जीत होते. आणि पाकिस्तानचा मकसद तर इन्सानियतला बदनाम करणं आहे, आणि जे इन्सानियतला बदनाम करण्यासाठी लढतात ते कधीच जितत नाहीत.
दोनों तरफ ऊंचे ऊंचे पेड़, मधून बहती नदी.
बद्दल काय माहिती आहे? हा? कुठला धर्मग्रंथ वाचलाय तुम्ही हिंदूंचा? रामायण, महाभारत, भगवद्गीता यातला काहीतरी वाचलाय? अद्वेष्टा सर्व भूतानाम मैत्र करुणा एवच निर्ममो निरंकार समदुःख सुखाक्षमी, या श्लोकाचा अर्थ माहिती आहे? माहिती आहे या श्लोकाचा अर्थ?
हो, थांबा थांबा.
अरे पांडे, तुम लोगों की हिम्मत कैसे हुई हमारे लोगों पर हमला करने की?
अहो, त्यांचा आणि आमचा काही संबंध नाही. आजपर्यंत मी सहिष्णू होतो, आज पहिल्यांदाच हातात शस्त्र घेतलंय.
अब कौन होगा, हिंदू या मुसलमान?
आता आपल्या बरोबर आहेत शेजार धर्म या नाटकाचे सर्वेसर्वा लेखक आणि दिग्दर्शक संदेश जाधव सर.
नमस्कार.
सर, काय सांगाल ह्या नाटकाबद्दल, काय सांगाल?
खरं तर हे नाटक लिहिताना आता जे पोशवान पार्कमध्ये जी घटना घडली, अतिरेक्यांनी पाकिस्तानच्या हमला केला, तर त्या धर्तीवर आधारित हे नाटक आहे. आणि मी दरवर्षी राज्यनाट्य स्पर्धेला नवीन नाटक लिहित असतो आणि करत असतो. महापालिकेकडून करतो किंवा मग माझ्या संस्थेकडून करतो, माझी स्वतःची संस्था आहे तिथून करतो किंवा मग महापालिकेकडून करतो. पण दरवर्षी राज्यनाट्य स्पर्धेला मी एक नाटक करतोच करतो, कारण स्पर्धेमुळे माझ्यातला कलाकार, माझ्यातला लेखक, दिग्दर्शक हा जिवंत राहतो आणि दरवर्षी काही ना काही नवीन सुचत जातं. तर यावर्षी ती घटना घडल्यानंतर मला सतत असं कुठेतरी वाटत होतं की काहीतरी याच्यावर करायला हवं, काहीतरी करायला हवं. पण मग एक काल्पनिक थॉट सुचला की असं असं करूया का, पाकिस्तानमध्ये तसे काश्मीरमध्ये हिंदू मुस्लिम दंगे झाले नव्हते, पण जर आपण दाखवले तर, आणि मग त्याच्या मागची जी बॅकग्राऊंड आहे ती सगळी खरी आहे, फक्त ती एक गोष्ट काल्पनिक आहे की हिंदू मुस्लिम दंगे झाले काश्मीरमध्ये, पण बाकीची जी सगळं आहे ते खरं आहे. म्हणजे कुठल्या दिवशी कुठला काय झालं, काय काय केलं, जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा यांच्या अतिरेक्यांनी कसे हे केले, त्याच्यानंतर आपण कसे काय त्यांना तोंड दिलं, त्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि दोन फॅमिली आहेत त्याच्यात, ते मिलिटरी आहे, इंडियन आर्मी आहे, पाकिस्तान आर्मी आहे, तिकडचे लोकल दंगेखोर आहेत, या सगळ्या गोष्टींनी भरून काढून एक नाट्य उभं केलंय मी.
सर, <clears throat> म्हणजे आता बघायला गेलं तर काही मुलं, नवीन मुलं आहेत, 2-3 वर्ष नाटक केल्यानंतर, राज्यनाट्य स्पर्धा केल्यानंतर विचार करतात की बस झालं आता राज्यनाट्य, आता काहीतरी आपण व्यावसायिक किंवा सिरियल, सिनेमा करूया. पण सर म्हणजे सरांची कारकीर्द एवढी मोठी आहे. डोंबिवली फास्ट सरांचा सर्वात मोठा पिक्चर, ज्याच्यामध्ये सरांना खूप पारितोषिके सुद्धा मिळालेली आहेत.
हो.
त्याच्यानंतर कित्येक सिनेमे, सिरियल केलेले आहेत.
म्हणजे आता माझ्या घरचे जर बघतील तर अबोली सिरियल होती तुमची, त्यात तुम्ही खूपच फेमस झाला होता. तर सर, एवढी मोठी मोठा मोठा पडदा, 70 mm, 30 mm सगळे पडदे तुम्ही पाहिल्यानंतर सुद्धा ह्या स्पर्धेच्या नाटकामध्ये तुम्ही रमताय, तर हे कसं काय आणि किती महत्व आहे या नाट्य स्पर्धेला?
नाही, खरं तर या नाट्य स्पर्धेमुळे मी आलो आहे. मी पहिल्यांदा जेव्हा बीएमसीत लागलो कामाला तेव्हा 92 ला पहिलं नाटक केलं नटरंग, जे बीएमसी कडून राज्य नाट्य स्पर्धेला केलं होतं मी, आणि त्या पहिल्या नाटकाला मला मिळालं होतं, नटरंग नावाचं नाटक केलं. तर तेव्हापासून तो चस्का लागला आहे, तो आतापर्यंत आहे. आणि दरवर्षी मी नाटक करतो. मध्ये काही वर्ष केले नाही कारण बिझी होतो, सिनेमे हे ते हिंदी सिनेमे करत होतो. पण ते कसं आहे ना, म्हणजे प्रत्येकावर अवलंबून आहे, आपण शिकत राहिलं पाहिजे. त्या गोष्टीसाठी आपण काय करायला हवं, शिकण्यासाठी, आणखी शिकण्यासाठी, आणखी शिकण्यासाठी काय करायला हवं. तर मला वाटतं की रंगमंच, थिएटर हे एकच माध्यम आहे जे तुम्हाला सतत शिकवत राहतं. दरवेळेस नवीन नाटक, नवीन एकांकिका लिहिण्याची प्रोसेस, दिग्दर्शनाची प्रोसेस, परत माझ्याकडून चार लोकांना शिकवण्याची प्रोसेस माझी असते, त्याच्यातून पण मी शिकत असतो त्यांना शिकवता शिकवता. तर ही प्रोसेस खूप महत्वाची आहे. आणि आताच्या मुलांचं पण काही चुकत नाही, कारण तेव्हा एवढी माध्यमं नव्हती आमच्या वेळेस की बाबा चल एक सिरियल. म्हणजे मला तेव्हा असं वाटलं होतं की मला पहिलं मिळालं तर मला वाटलं आता की माझं नशीब बदललं, आता मला ऑफर्स येतील भरपूर. पण तसं काही झालं नाही. माझ्या एका मित्राने मला मॉबमध्ये नेऊन उभा केला, तेव्हा कळलं की बाबा अरे नाही, हे असं काही नसतं, बक्षीस बिक्षीस महत्वाचं असतं ते तुम्ही सतत काम करत राहणं आणि शिकणं.
हा.
तर त्यामुळे त्या प्रोसेसमध्ये आत्ताच्या मुलांचं कसं झालंय, नवीन नवीन सिरियल्स आणि वेब सिरीज आहेत, सिरियल्स आहेत, सिनेमे आहेत, तर याच्यात कुठे ना कुठे त्यांना चान्स मिळतो आणि ते त्यांचंही चुकत नाही की बाबा आपल्याला मिळायला हवं. जर त्यांची तेवढी रेंज असेल तर मिळायला हरकत नाही, मिळतात. काही लोक, काही मुलं खरंच मनापासून काम करतात, तर त्यांचं पण काही चुकत नाही. आणि माझ्या पिढीचे जे लोक आहेत ते अजूनही काही लोक आहेत जी नाटक करणारे आहेत, म्हणजे माझ्या वयाचे आहेत, सुनील जाधव आहे, रामदोंड आहे, ते अजूनही नाटक करतच असेल.
हो.
विजय निकम आहे, वर्षा जांभळे आहे, ते नाटक करतातच.
अवधूत भोसले सर आहेत.
हा, जे बरेच लोक आहेत जे नाटक करतातच. त्याच्यामुळे मला ते असं इतकी वर्ष काम केल्यानंतर हे नाटक करावं असं वाटतं, त्याचं कारणच ते आहे की काहीतरी शिकायला मिळतं, सतत काहीतरी आपल्या हातून काहीतरी घडत राहतं. हा एक आनंद असतो नाटकाच्या प्रोसेसचा, नवीन नवीन लोकांबरोबर काम करण्याचा तो एक आनंद मिळतो. सिरियल सिनेमातलं कसं असतं, तेवढ्या पुरतं असतं. सिरियल संपली की आपापल्या घरी जा.
हा.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण त्या सिरियलवर उद्या माझं काय असणार आहे त्याचा कसा विचार करू, त्या रोलमध्ये काय करू, ते हे कोणी बघत नाही. नाटकात कसं उद्या काय करता येईल बाबा, आज दिग्दर्शकाने सांगितलं आहे, आज हे हे कमी करत होते, यांचा रोल जरा कमी होतोय, जरा मग त्याच्यात काहीतरी भर घालला पाहिजे, अजून त्यांना असं समजावून सांगायला पाहिजे. या विचार प्रोसेसमध्ये मी घरी गेल्यावर पण ती सुरूच असते.
24 तास ते नाटक घुमत असतात डोक्यात.
हा, म्हणजे त्या नाटकातच 24 तास रमलेला असतो मी. त्याच्यामुळे आत्ता पण मी मला 2-3 सिनेमे आले होते, सिरियल्स आले होते, ते मी सोडून दिले. म्हटलं नाही बाबा, आता आता नाटक आहे तोंडावर आलंय तर मी नाही करू शकत, तर माझ्यासाठी नाटक महत्वाचं आहे.
किती मोठी गोष्ट आहे सर.
म्हणजे आजकाल कित्येक जणांनी पाहिलंय की जे नाटक सिरियल सिनेमासाठी नाटकं सोडत आहेत, पण तुम्ही सिरियल सिनेमा सोडून नाटक करताय आणि हे ऍक्च्युली म्हणजे रंगमंचासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. रंगमंचाचं एक भाग्य म्हणता येईल की असे कलाकार सुद्धा आहेत जे रंगमंचाला सर्वातपेक्षा वर ठेवतायत.
नाही नाही, रंगमंचाचं भाग्य नाही, आमचं भाग्य आहे आम्हाला रंगभूमीवर काम करायला मिळतं. कारण रंगभूमी मराठी दिग्गज कलाकारांनी उभी केलेली आहे. बालगंधर्वांपासून ते देवलांपासून, त्यांनी त्याच्यानंतर पण कित्येक अशोक मामा तर अजूनही काम करतात रंगमंचावर व्यावसायिक नाटकात अजूनही.
हो.
मग त्यांच्यासारखी माणसं जर करत असतील तर आपण त्यांच्या पुढे खूपच छोटे आहोत, आपण काहीच नाही आहोत. म्हणजे दिलीप प्रभावळकरांसारखी माणसं अजूनही नाटक करतात, तर ते जर करत असेल तर आपण का करू नये? आणि मिळालं तर मग आयुष्यभर करतच राहायचं आहे.
तर सर, नाटकाबद्दल एक छोटंसं विचारेल की आता एवढी मोठी कास्टिंग आहे, तर ही कास्टिंग जमवणं आणि ती हँडल करणं किती कसं आहे, काय म्हणजे टिप्स देता येईल जी नवीन कलाकार, नवीन डिरेक्टरना, नवीन संस्थांना घेता येईल?
मी दरवर्षी माझे आतापर्यंत मी नाटकं केली ती मोस्टली जरा 15-20 लोकांचीच असतात, कारण मी बीएमसीतून करतो, त्याच्यामुळे बाकीच्या कलाकारांना पण चान्स मिळतो काम करण्यासाठी. आमच्याकडे बीएमसी मध्ये वेगवेगळ्या विभागाची, वेगवेगळ्या डिपार्टमेंटची, वेगवेगळ्या वॉर्डाची माणसं असतात. जी आमच्याकडे बीएमसीची स्पर्धा होते त्याच्यात 25 ते 30 नाटकं होतात दरवर्षी, 2 नाटकांची, आणि ज्या सगळे असतात प्रत्येक डिपार्टमेंटचं.
हो.
तर माझ्या डिपार्टमेंटचं नाटक मी जेव्हा करतो घकव्याचं, घनकचरा व्यवस्थापन खात्याचं, तिकडे पण भरपूर कलाकार आहेत. मग त्या सगळ्या कलाकारांना संधी मिळावी म्हणून अशा पद्धतीचं मी नाटक करतो. मी 2-4 पात्रांचं नाटक कधीच केलं नाही. केले म्हणजे काटकोन त्रिकोण केलं होतं, त्याच्या आधी आणखी 1-2 केली होती. पण आत्ता असं काही लोकांचं म्हणणं, अरे आम्हाला पण चान्स मिळत नाही, आम्हाला मग आम्ही कधी करणार? मग ठीक आहे, मग त्या थॉटने विचार करून बाबा अशा अशा सिच्युएशनसाठी, आणि मग लिहिताना ते अरे हा असायला पाहिजे, हा असायला पाहिजे, माझ्या जवळचे जे लोक आहेत त्या ज्यांना मी माहिती आहे किंवा मला ते माहिती आहे ते काय करू शकतात, तर अशा लोकांना मी घेतो. आणि मग सगळा लवाजमा माझ्याबरोबर महिनाभर असतो, माझ्या ओरडा खात असतो, काय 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 काय, पण तरी ते माझ्या प्रेमापोटी असतात माझ्याबरोबर.
Thank you sir. फक्त एकच छोटासा प्रश्न की लेखक आणि दिग्दर्शक एकच असणं महत्वाचं आहे, किती महत्वाचं आहे? म्हणजे एकच असणं जास्त फायदेशीर पडतं की वेगवेगळं असणं फायदेशीर पडतं? हे मी माझ्यासाठी विचारतोय.
नाही, कसं होतं कधी कधी जे दिग्दर्शक लेखक नसतात, हा, पण तेच उत्कृष्ट म्हणजे आता चंद्रकांत कुलकर्णी वगैरे लेखक नाहीत, पण चांगले दिग्दर्शक आहेत, विजय केंकरे आहेत, पण त्यांना त्या लेखकाचा थॉट ते त्या त्या प्रोसेस प्रमाणे काय कसं लिहिलं असेल ते माहिती असतं.
हा हा.
आता मी दुसऱ्याचं नाटक घेतो तेव्हा मी त्याच्या थॉटने विचार करायला सुरुवात करतो, पण मी जेव्हा लिहितो तेव्हा माझ्यासाठी मी माझं स्क्रिप्ट दुसऱ्या दिग्दर्शन करायला देतच नाही शक्यतो, कारण मला लिहितानाच ते हे दृश्य असं जाईल, हे दृश्य असं, हे पात्र असं बोलेल, हा सीन इथे घडेल, हा सीन इथे घडेल, हे लिहितानाच माझ्या डोक्यात असतं. त्याच्यामुळे बसवताना मला ते सोपं जातं.
त्याच्यात पण मी इम्प्रोव्हाइज करतो की बाबा हे इथं नको, हे इथं नको. बसवताना वेगळ्या पद्धतीने मग माझ्यातला लेखक बाजूला ठेवतो मी, मग लेखकाला संधी देत नाही. पण लिहिताना दिग्दर्शक लेखक म्हणून पण असतो किंवा दिग्दर्शक म्हणून मी त्या त्या पात्रांना इथे हे असेल, इथे असं म्युझिक असेल, याचा कॉस्ट्युम असा असेल, हे सगळं लिहिताना दिग्दर्शक म्हणून लेखकाबरोबर असतो. पण दिग्दर्शन करायला घेताना मी लेखकाला बाजूला ठेवतो आणि मग फक्त मी दिग्दर्शक असतो.
सरांचा मी जास्त वेळ नाही घेत, कारण की आता उद्यावरच आलेला आहे प्रयोग. तर सर, प्रयोगासाठी खूप खूप शुभेच्छा आहे. तर मित्रांनो, आता आपण शेजार धर्म या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जाऊन आलो आहोत. ह्या नाटकाचे लेखक, दिग्दर्शक, सेलिब्रिटी संदेश जाधव सर यांच्याशी आपण बोललो. मित्रांनो, संदेश जाधव सर म्हणजे मी आता जिथे राहतो त्याच विभागात लहानाचे मोठे झाले आणि त्यांच्याशी बोलताना काही आठवणी, जुन्या आठवणी त्यांनी सांगितल्या. अशा काही लोकांची नावं घेतली जे आजही माझ्या आजूबाजूला राहतात, माझ्या शेजारी पाजारी राहतात. तर त्यामुळे त्यांच्याशी बोलताना खूप भारी वाटत होतं, म्हणजे एक आपुलकी वाटत होती, एक जवळीक वाटत होती. तर त्यांच्याशी बोलताना म्हणजे त्यांच्याबरोबर पूर्ण दिवस मला घालवायला मिळाला. तर ह्या नाटकाविषयी त्यांच्याशी बोलताना आपल्याला जाणवलं की हे नाटक हिंदू मुस्लिम एकतेबद्दल भाष्य करते, आपल्या भारतीय जवानांच्या शौर्याविषयी भाष्य करते आणि एकंदरीत ह्या नाटकाची तालीम बघितली, तालिमीची प्रोसेस बघितली, तो भव्य दिव्य सेट पाहिला आणि इतके कलाकार होते त्या नाटकामध्ये. शिवाय त्यांची वेशभूषा, त्यांच्या त्या प्रॉपर्टीज म्हणजे ते गन्स, रायफल्स, तलवारी, हे सगळं बघून खूप भारी वाटत होतं. म्हणजे मला स्वतःलाच असं वाटत होतं की मी हे स्पर्धेचं नाटक बघतोय की एक व्यावसायिक नाटक बघतोय. त्यामुळे नाटक तर खूप भारी होणार आहे, यात शंकाच नाही. आणि विषयही तितकाच सेन्सिटिव्ह आहे, खूप छान आहे. तर मला वाटतं की तुम्हीही बघावं हे नाटक. एक वेगळा अनुभव देणारं नाटक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही हा अनुभव नक्कीच घेतला पाहिजे. तर नक्की या ह्या नाटकाला भेट द्या, उपस्थित राहा, बघा हे नाटक, अनुभवा, तो फील घ्या आणि सांगा काय वाटलं तुम्हाला या नाटकाबद्दल. कमेंट करा या व्हिडिओच्या खाली. तर कधी बघाल? 18 डिसेंबर 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता साहित्य संघ मंदिर, गिरगाव येथे. तर मग या, भेटूया. तोपर्यंत बाय बाय.